डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना अभिवादन करून आणि आजच्या या केंद्र सरकारच्या निषेधात जो आपण शोकसभेचा कार्यक्रम घेतलेला आहे, प्रथम या नीट घोटाळ्याच्या निमित्तानं केंद्र सरकारला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि तुम्हाला आम्हाला माझ्या अगोदर पाटील साहेब असेल किंवा ज्ञानेश्वर डफळ असेल, यांनी सांगितलं की नीट घोटाळा कसा नीट केलाय. परंतु मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला गोरगरीब असो, श्रीमंत असो, अधिकारी वर्ग असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, प्रत्येकाला आपल्या मुलाला शिक्षण देत असताना असं वाटत असतं की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, कुठेतरी अधिकारी झाला पाहिजे. परंतु प्रत्येकाला जास्तीत जास्त अपेक्षा असते की माझा मुलगा हा डॉक्टर झाला पाहिजे. परंतु अशा पद्धतीचा तो डॉक्टर झाला पाहिजे का की उद्या चुकीचं शिक्षण घेऊन आपल्या इतर जनतेचं पूर्णपणे आयुष्य बर्बाद करेल? या सरकारच्या माध्यमातून अशा प्रकारचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि जर असं काम सुरू असेल तर तुम्हाला आम्हाला हा आवाज उठवला पाहिजे. हा आवाज मुळशीतून पहिल्यांदा मुळशी संघर्ष समितीने आवाज उठवलेला आहे. देशातून आवाज उठवला, रोहित पवारांनी संसदेत मांडलं, संसदेमध्ये राहुल गांधींनी देखील मांडलं, परंतु त्यांचा आवाज बंद करण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे. परंतु हे जर अशा पद्धतीचं काम सरकार करत असेल तर जनतेने आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला आम्हाला जागृत झालं पाहिजे. तुमच्या आमच्या मुलांचं भवितव्य धोक्यात आहे हे लक्षात घ्या. आज सरकारी शाळांची काय परिस्थिती आहे? आज प्रत्येक शाळा ही प्रायव्हेटपणे व्हायला लागलेली आहे आणि या सरकारी लोकांचे दलाल शाळा काढून आपल्या मुलांची त्या ठिकाणी भरती लाखो रुपये या ठिकाणी लुटतायत. आणि आज लाखो रुपये खर्च करून नीटची परीक्षा देऊन आपली मुलं जर त्या ठिकाणी नापास होणार असतील आणि पेपर घोटाळा करून ह्यांची मुलं पास होणार असतील तर मला वाटतं तुम्ही आम्ही जागृत झालं पाहिजे आणि यांच्या विरुद्ध या पद्धतीचं आंदोलन हे तीव्र केलं गेलं पाहिजे. सरकार सरकार नाही पिकाला बाजार, कर्ज बाजारी होऊनी शेतकरी फासावर. अरे सरकार सरकार होतो चौकीत गोळीबार, नाही सुरक्षित कोणी याला सरकार जबाबदार. अरे सरकार सरकार आणू आता वठणीवर, घेऊ त्यांना ही फटके, जनतेचा हो हा निर्धार.